राज्यात बहुतांश भागांमध्ये हजेरी लावलेल्या पावसानं मध्य महाराष्ट्रात चांगला जोर धरलाय. राज्यात आज पावसाची स्थिती कशी असणार आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. यासह महाराष्ट्रातल्या दोन महिला खासदारांचा राज्यसभेत मराठीतून कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालंय. तर राज्यातून गेल्या तीन वर्षात एक लाख महिला बेपत्ता झाल्याची बाब समोर आली आहे. तसंच पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय तिरंदाजाच्या पदकाच्या आशा उंचावलेल्या आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस जुलै, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. राज्यात बहुतांश भागात होत असलेल्या पावसानं सध्या मध्य महाराष्ट्रात चांगला जोर धरलाय. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरसह मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये गेल्या दोन दिवसात तुफान पाऊस झालेला आहे. आज सुद्धा राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. यामध्ये कोकण, गोवा इथल्या बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्रातल्या घाट भागात तुरळक ठिकाणी खूप जोरदार पाऊस ते अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच मराठवाडा तसंच विदर्भात बहुतांश ठिकाणी पाऊस होऊ शकतोय. तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट, तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राजकारणाची. महाराष्ट्रातल्या दोन महिला खासदारांनी राज्यसभेत मराठीतून भाषणं दिली. यावेळी भाजपच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी महाराष्ट्राला मिळालेल्या निधीचा पाढा वाचला, तर काँग्रेसच्या रजनी पाटील यांनी महाराष्ट्र आत्महत्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर असल्याचं सांगून त्यांना प्रत्युत्तर दिलं. राज्यसभेत अर्थसंकल्पावर चर्चा सुरू असताना महाराष्ट्रातील दोन महिला खासदारांनी आपापल्या पक्षाची जोरदार भूमिका मांडली. मेधा कुलकर्णी यांचं अर्थसंकल्पावरलं पहिलंच भाषण होतं. यावेळी त्यांनी मराठीतनं सुरुवात करून केंद्र सरकारनं महाराष्ट्राला दिलेल्या निधीचा आलेख वाचून दाखवला. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी अनेक तरतुदी केल्या असून महाराष्ट्रावर निधीमध्ये अन्याय केल्याचा आरोप त्यांनी फेटाळलाय. पण मेधा कुलकर्णी यांच्यानंतर काँग्रेसच्या रजनी पाटील यांचं भाषण झालं आणि त्यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याची मागणी अनेक वर्षांपासून रेंगाळलेली असल्यानं आपण मराठीत भाषण करणार असल्याचं सांगितलं. खासदार कुलकर्णी यांनी केलेल्या आरोपांचा समाचार घेताना त्या म्हणाल्या की अर्थसंकल्पात काँग्रेसच्या निवडणूक जाहीरनाम्यातल्या काही तरतुदींचा समावेश होणं ही अभिनंदनीय बाब आहे. देशाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे, पण अर्थसंकल्पात सादर केलेल्या अनेक बाबींचा वस्तुस्थितीशी काहीही संबंध नाही.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं आश्वासन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलं होतं, पण शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतायत. आज महाराष्ट्र हा शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य झालेलं आहे, असंही रजनी पाटील म्हणाले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यातल्या महिला सुरक्षेसंबंधीची. गेल्या तीन वर्षात एक लाख मुली आणि स्त्रिया बेपत्ता झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या बेपत्ता महिलांचा थांगपत्ता लावण्यात सरकार अपयशी ठरलं असून या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आलेली आहे. माजी सैनिक शहाजी जगताप यांची मुलगी सांगलीमध्ये बी एस सीच्या तृतीय वर्षाला शिक्षण घेत होती. ती बेपत्ता झाली आणि तक्रार करून सुद्धा पोलिसांना तिचा शोध घेता आला नाही. दरम्यान केंद्रीय गृह मंत्रालयानं दोन हजार एकोणवीस ते दोन हजार एकवीस या कालावधीत महाराष्ट्रातनं बेपत्ता झालेल्या मुली आणि महिलांची आकडेवारी संसदेत जाहीर केली. त्याच माहितीच्या अनुषंगानं जगताप यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. त्यांनी या बेपत्ता झालेल्या एक लाखहून अधिक मुली व महिलांच्या शोधासाठी काय केलं असा सवाल करत त्यांच्या शोधासाठी सरकारला निर्देश द्यावेत अशी विनंती याचिकाकर्त्यांनी यावेळी केली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं ही योजना लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी दोनशे पन्नास कोटींपेक्षाही जास्त खर्च माहिती व जनसंपर्क विभागामार्फत केला जाणार आहे. गावागावात ही योजना पोहोचण्यासाठी विभागातर्फे मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. यासाठी राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. तसंच महिलांचे अर्ज जागच्या जागी भरून घेतले जाणार आहेत. त्यामुळे चौपन्न हजार कोटींच्या या योजनेच्या प्रसिद्धीसाठी राज्य सरकारकडनं अडीचशे कोटींपेक्षाही जास्त खर्च केला जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे बँकिंग संबंधीची. आपल्यापैकी जवळपास सर्वांचंच बँकेत खातं असेल. या बचत खात्यांना एक लिमिट असतं. एका विशिष्ट लिमिटहून अधिक रक्कम जर तुम्ही बचत खात्यात ठेवली असेल तर ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतं. या संदर्भातच प्राप्तिकर खात्यानं बचत खात्यांबाबत नव्या गाईडलाईन्स जाहीर केल्या आहेत. यानुसार तुम्हाला जर पन्नास हजाराहून अधिक रक्कम या बचत खात्यात ठेवायची असेल तर तुम्हाला पॅन क्रमांक द्यावा लागणार आहे. तसंच तुम्हाला एका दिवसासाठी एक लाख रुपयांपर्यंत पैसे खात्यात भरता येतील. पण जे लोक नेहमी पैसे डिपॉझिट करत नाहीत त्यांच्यासाठी अडीच लाखांपर्यंतची रोख रक्कम पॅन शिवाय खात्यात भरता येईल. तुमची जर एकापेक्षा जास्त बचत खाती असतील तर एका आर्थिक वर्षात तुम्हाला सर्व खात्यातून मिळून जास्तीत जास्त दहा लाख रुपये रोख रक्कम भरता येईल. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेची.
भारतीय तिरंदाजांनी पॅरिस ऑलिम्पिकच्या पहिल्याच दिवशी दमदार यश संपादन केलंय. ऑलिम्पिकच्या इतिहासात पदकापासून दूर राहिलेल्या भारताला यंदा ऐतिहासिक पदक पटकावण्याची आशा निर्माण झालेली आहे. स्पर्धेत भारतीय तिरंदाजांच्या कामगिरीबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे स्वदेश घाणेकर यांनी. ऐकूयात.
पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतील भारताच्या प्रवासाला गुरुवारपासून सुरुवात झाली. तिरंदाजी स्पर्धेच्या पात्रता फेरीत भारताच्या महिला व पुरुष खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली. भारताला ऑलिम्पिक स्पर्धा इतिहासात तिरंदाजीत एकही पदक पटकावता आलेले नाही आणि हा दुष्काळ यंदा संपेल अशी आशादायक सुरुवात पाहायला मिळाली. अनुभवी दीपिका कुमारीसह अंकिता भगत अनुभवी दीपिका कुमारीसह अंकिता भकत व भजन कौर यांनी महिला सांघिक गटात चौथ्या स्थानासह भारताला थेट उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवून दिला. भारतीय महिला तिरंदाजांमध्ये युवा अंकिताने सर्वाधिक सहाशे सहासष्ट गुण कमावले. त्यापाठोपाठ भजन कौरने सहाशे एकोणसाठ व दीपिकाने सहाशे अठ्ठावन्न गुणांचा वेध घेतला. पुरुष गटातही तरुणदीप राय, महाराष्ट्राचा प्रवीण जाधव आणि धीरज बोम्मादेवरा यांनी आश्वासक सुरुवात केली. ह्या तिघांनी मिळून दोन हजार तेरा गुणांची कमाई करून तिसऱ्या स्थानासह पुरुष सांघिक गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत थेट प्रवेश मिळवला. चौथी ऑलिम्पिक स्पर्धा खेळणाऱ्या तरुणदीपने सहाशे चौऱ्याहत्तर गुण कमावले. महाराष्ट्राच्या प्रवीणने सहाशे अठ्ठावन्न गुणांची कमाई केली. पदार्पणाची ऑलिम्पिक स्पर्धा खेळणाऱ्या धीरजने उल्लेखनीय कामगिरी करताना सहाशे एक्क्याऐंशी गुण मिळवून वैयक्तिक गटात चौथे स्थान पटकावले. त्याच्या या कामगिरीमुळे भारताला मिश्र गटात पाचवे मानांकन मिळाले आणि अंकितासह तो उपउपांत्यपूर्व फेरीत इंडोनेशियाचा सामना करणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री कंगना रणौतची. कंगनानं नुकतंच हिमाचल प्रदेशच्या मंडी लोकसभेची निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर ती खासदार बनली आहे. मात्र आता तिच्या या विजयाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. इतकंच काय तर हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टानं कंगनाला नोटीस सुद्धा पाठवली आहे. किन्नौर इथल्या एका व्यक्तीनं त्यांचा निवडणूक अर्ज प्रशासनाकडनं चुकीच्या पद्धतीनं अपात्र ठरवल्या गेल्याचा आरोप केलाय. सगळी कागदपत्र देऊनही अर्ज बाद केल्याचं त्या व्यक्तीचं म्हणणं आहे. आता निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार जर कोणत्याही चुकीच्या कारणामुळे एखाद्या अर्जदाराचा अर्ज बाद करण्यात आला असेल तर ती संपूर्ण निवडणूकच रद्द ठरवण्यात येते. त्यामुळे या व्यक्तीनं केलेले आरोप खरे ठरले तर कंगनाची खासदारकी सुद्धा जाऊ शकते. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.